आपण करतोय बासूंदी. बासुंदीसाठी चार लिटर दूध घेतलं आहे, ते आता आपण आटवायचं आहे. आता मी मगाचपासून ते दूध आटवते, जवळजवळ एक तास दूध आटवायला लागलं आहे. चार लिटरची दोन लिटर होईपर्यंत हे दूध आटवायचं आहे. बदाम काजू बारीक वाटून घेतलेत बासुंदीमध्ये टाकण्यासाठी, त्याची पूड बदाम काजूची. बासुंदीमध्ये टाकायचं साहित्य चारोळी, बदाम काजूचं कूट, वेलदोडा, जायफळ, साखर. अशा प्रकारे आपण चार लिटर दुधाचं दोन लिटर दूध तयार करून घेतलं आहे बासुंदीसाठी. दुधाचा रंगही बदलला आहे, केशरीसर रंग आलेला आहे. आता उकळून झाल्यानंतर मी त्याच्यात ही एक मोठी वाटी साखर घालते. बासूंदी खाली चिकटायला नको म्हणून ती सारखी हलवायला लागते, नाहीतर मग ती खाली चिकटली का ती जळकी जळकी लागते. त्यामुळे तिला सतत अशी हलवावी लागते, ढवळावे लागतं सारखं. आता जवळजवळ एक तासापासून ही बासूंदी मी दूध हलवतीये, म्हणजे आटवतीये ते.
खाली चिकटायला नको, जळायला नको म्हणून त्याची काळजी घ्यायला लागते. आता साखर पूर्ण वितळली आहे. आता आपण त्याच्यात टाकूया ही वेलचीची वेलदोडा आहे छोटा, त्याची पूड आणि जायफळ ते त्याच्यात टाकून घेऊया. ही आहे चारोळी आणि हे आहे बदाम काजू, त्याचं बारीक कूट करून घेतलंय, ते त्याच्यात टाकून घेऊया. चवही चांगली येते आणि बासुंदीला घट्टपणा येतो. तुकडे टाकण्यापेक्षा मी त्याचं कूट करून त्याच्यात घालते. आता थोडं ढवळ ढवळून घेऊया. आता हे केशर आहे ते मी त्याच्यात टाकून घेते. असाही बासुंदीला छान केशरी रंग आला आहे, पण केशरमुळे तो अजून छान येईल, तेव्हा टाकून घेते केशर. तेव्हा बघू शकतात तयार झाली आहे छान बासूंदी. दोन तास श्रम घेऊन एकदम सुंदर छान बासूंदी तयार झाली आहे. करायला सोपी पण श्रम जास्त. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.